नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना या संदर्भातला एक अपडेट आलेला आहे. ते म्हणजे भरपूर शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान देणारी ही योजना आहे. यामध्ये आता शासनाने ई के वाय सी करण्याचं आव्हान काही शेतकऱ्यांना केलेलं आहे. त्यामध्ये जे पात्र शेतकरी आहेत ते कुठले शेतकरी आहेत आणि त्यांना हे अनुदान आता लवकर त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार आहेत. या संदर्भातलाच आजचा व्हिडिओ आहे. यामध्ये किती जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र असणार आहेत आणि कुठ कशा प्रकारे तुम्हाला ई के वाय सी करून ह्या अनुदानाचा लाभ घेता येणार आहेत या संदर्भातलाच आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर मंडळी, ते हे आहे पत्र. यामध्ये शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरण करण्यासाठीचं शासनाने आव्हान केलेलं आहे. ते कशा पद्धतीने तुम्हाला हे करायचं ते आज बघणार आहोत. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणावीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना यांना आधार प्रमाणीकरण करण्याबाबतचं हे परिपत्र निघालेलं आहे. तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणावीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभासाठी पात्र ठरलेल्या विशिष्ट क्रमांक देण्यात आलेले आहेत, परंतु आधार प्रमाणीकरण न झालेल्या, म्हणजे ज्यांचं आधारी प्रमाणीकरण म्हणजे ई के वाय सी झालेल्या नाहीत, अशा तेहतीस हजार तीनशे छप्पन शेतकऱ्यांसाठी महा I T दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस ते सात नऊ दोन हजार चोवीसपर्यंत आधार प्रमाणीकरणाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. म्हणजे बारा ते सात ह्या कालावधीमध्ये तुम्हाला आधारी प्रमाणीकरण करणं खूप गरजेचं आहे. ह्या कालावधीमध्ये तुम्ही आधार ई के वाय सी आवर्जून करा. सदर कालावधीत संबंधित शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण करणे आवश्यक आहे, म्हणजे तुम्हाला ते करणं गरजेचं आहे. त्याबाबत लघु संदेश शेतकऱ्यांना महा I T मार्फत देण्यात आलेले आहेत. म्हणजे तुमच्या मोबाईलवर आता तुम्हाला मेसेज पण आलेले असतील की कुठले शेतकरी पात्र आहेत आणि तुम्हाला त्या मेसेजवर आधार प्रमाणीकरणचा मेसेज आलेला आहे. तथापि यादीत संबंधित बँका देखील शेतकऱ्यांना व्यक्तीशी कळवणे आवश्यक आहे. कृपया याबाबत आपले स्तरावरून अधिस्थान बँकांना सूचित करावे. जिल्हा उपनिबद्ध यांनी याबाबत स्थानिक स्तरावरून प्रसिद्धी द्यावी. तर अशा प्रकारचं हे परिपत्र होतं. यामध्ये तुम्हाला तुमचं आधार प्रमाणीकरण करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या बँकमध्ये जाऊन बँकांशी पण संपर्क करता येईल की बाबा माझं आधार प्रमाणीकरण करायचं आहे, तुमचं नाव जर तिथं आलं असेल किंवा माही सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही तिथं पण चेक करू शकता की तुमच्या नावाचा जर तुम्हाला मेसेज आला असेल तिथे जाऊन चेक करा आणि आधार प्रमाणीकरण आवश्यक आहे. ई के वाय सी केल्याशिवाय तुम्हाला ह्या अनुदानाचा लाभ घेता येणार नाही. तर मंडळी, अशा प्रकारे हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट कसं आलं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला मेसेज आला की ते पण आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.